आज भारतीय जनता पार्टीच्या जालना येथील कार्यालयामध्ये आज माझा पालकमंत्री म्हणून अभूतपूर्व जो सत्कार आपण आयोजित केलेला आहे आणि एक भेट कार्यालयाला, त्या भेटीला मंचावर उपस्थित माझे सहकारी आमदार संतोष दानवे, मंचावर उपस्थित भाजपाचे जालन्याचे जिल्हा अध्यक्ष बद्रीनाथजी पठाडे, ज्यांनी आपल्याला आत्ताच मार्गदर्शन केलं ते भास्कर पाटील दानवे, दोघेही दानवे माझ्या दोन्ही बाजूला बसले होते, त्यामुळे मला सुरक्षित वाटलं जरा. मंचावर उपस्थित महानगरचे अध्यक्ष सतीशजी जाधव, आमचे बीड जिल्ह्याचे जावई म्हणायचं का? जावई का कधी येतो
जावई तुम्ही आमच्या.
आमच्या बीड जिल्ह्याचे याही विलास बापू, त्याचबरोबर मंचावर उपस्थित राजेश राऊत, विमलताई आगलावे, रामेश्वरजी भांदरगे, अवधूत नाना खडके, आमचे जुने सहकारी सुनीलजी अर्दड, आमचे बंधू सुहास मुंडे, सर्जेरावजी जाधव, सर्व नगरसेवक, सर्व मंडळाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि एवढ्या संख्येने एवढ्या उत्साहाने जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आता भाषण करत असताना भास्कररावांनी सांगितलं की आम्हाला खुर्च्या वाढवाव्या लागल्या. एरवी कुठल्याही सभेला खुर्च्या वाढवाव्या लागल्या तर मला खूप आनंद वाटतो, पण आता असं वाटलं की आपण आता पालकमंत्री आहोत, एवढ्या खुर्च्या वाढवल्या तेवढे पत्र वाढले तर जरा पंचायत होईल. आणि गर्दी आणि मुंडे हे नातं तर जुनंच आहे. मला उद्या स्वर्गात गेल्यावर माझा बाप कशाची शाबासकी देईल नाही देईल, बेटा ह्या गर्दीवर तू प्रेम केलं आणि गर्दीने तुझ्यावर प्रेम केलं याची शाबासकी.
लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा.
या जालना जिल्ह्याचे संबंध काही आजचे नाही, मुंडे साहेबांचेही आजचे नाही. आता रावसाहेब दानवे असते तर दानवे साहेबांनी सांगितलं असतं गोष्टी त्यांच्या की कसे ते मोटरसायकलवर जायचे, बंद पडणाऱ्या जीपमध्ये जायचे, कधी तर ते नाही तर सायकलवर पुढे जाऊन निरोप द्यायचे, कसे कुठेतरी पोस्टाच्या खोलीच्या तिथे झोपायचे. असा गावोगाव जाऊन एक एक माणूस जोडून हा पक्षाचं जे आज महाकाय रूप आहे त्याच्यामध्ये या सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांचा पूर्ण परिश्रम कामाचा आहे.
त्यामुळे माझं लहानपणापासून इथे येणं आहे. मी युवा मोर्चाचे अध्यक्ष झाल्यानंतर मला मुंडे साहेबांनी सांगितलं, पदाधिकारी कोणाला करायचंय ते कर, पण संतोषला उपाध्यक्ष. आणि ते दानवे साहेबांना नेहमी सांगायचे, ते तुमचा माणूस आहे, ते माझा माणूस आहे, आणि आता आपण रिटायर झालं पाहिजे, पोरांना दिलं पाहिजे, असं ते सांगायचे. माझी एक टीम झाली युवा मोर्चाची, मग सारखं इकडे येणं वाढलं. तेव्हा संतोष युवा उपाध्यक्ष, मला वाटतं राहुल जिल्ह्याचा अध्यक्ष होता का, राहुल नाही, तेव्हा युवा मोर्चाचा जिल्हा, युवा मोर्चाच्या जिल्हा तुम्ही होते का? तर ही सगळी टीम आहे. आता आमच्या युवा मोर्चाच्या टीम मधले जवळपास सर्व आमदार झाले, दोघं तिघं सोडून सगळे आमदार झाले. प्रवीण दटके आमदार झाले, परत आकाश फुंडकर झाले, प्रताप आडसर झाले, सुनील शेळके झाले, सगळे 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 आपल्या आपल्या ठिकाणी. एक चांगली यशस्वी युवा मोर्चाची टीम म्हणून आम्ही इथे काम केलं, एल्गार मेळावे केले. मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर व्याप तेवढाच होता, पण जबाबदारी वाढली. मुंडे साहेब असताना कष्ट कितीही केले तरी भीती नव्हती वाटत, असं वाटत नव्हतं की आपलं जबाबदार मानलंय. कष्टाला भीत नव्हतो, कोणाला भीत नव्हतो, कोणाशी खेटायला भेटायला भांडायला कशाला भीत नव्हतो. साहेब म्हणायचे, अगं एवढी कशी तू म्हणजे धीट झाली, पहिले तर तोंड उघडत नव्हती, राजकारणात आल्यापासून तेवढे धीट झाली. मला वाटायचं आपल्या बापाला आपण मदत केली पाहिजे, त्यांच्या हात आपण हात झालं पाहिजे. त्यांना जास्त काळ मिळाला नाही माझं कौतुक बघायला किंवा माझं काम बघायला, पण जेव्हा ते दुसऱ्यांच्या खासदार झाले तेव्हा ते म्हणाले, तेव्हा 11 आमदार त्यांच्या विरुद्ध होते बीड जिल्ह्यामध्ये, 5 आमदार आणि 6 MLC. तेव्हा ते म्हणाले 11 आमदाराला आमची एकटी पंकजा भारी पडली. खूप कौतुक करणारी, पाठीवर थाप मारणारी एक व्यक्ती आपला पिता आपला नेता राहिला नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने मला कधी असं वाटू दिले नाही की मी एकटी आहे. जेव्हा जेव्हा माझ्यावर संकट आलं, मला काहीच बोलावं लागलं नाही, मला काही करावं लागलं नाही, तुम्ही आपोआप त्या संकटामध्ये माझे ताकदीने माझ्या मागे उभे राहिले. माझ्यावर, मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत. आज जेव्हा माझ्याविषयी बोलत असताना प्रत्येक जण आपलं मत जिथे जिथे व्यक्त करते, त्यांच्याकडनं हीच अपेक्षा आहे की ताई तुमच्याकडनं आम्हाला कधीही भेदभाव होणार नाही. आज माझ्या बीड जिल्ह्यापासून जालन्याची तशी बॉर्डर फार लांब नाही आहे. आम्ही जेव्हा संभाजीनगरला जातो मध्ये जालन्याची बॉर्डर लागते. इथे आल्यानंतर एका बाजूला पठाणेपासून ते दानवे पाटलांपासून ते आर्दडपासून ते खरातपासून सगळे लोक इथे. आज एक मुस्लिम बांधव आला, त्याची 3 वर्षाची मुलगी हरवली. त्याच्या मी पाठीवर हात फिरवला, मला काही काळजी करू नका, आम्ही पूर्ण प्रयत्न करू. त्याच्या आजूबाजूचे सगळे मुस्लिम बांधव जवळ झाले. आज मी ज्या गेस्ट हाऊसमध्ये जेवण करत होते त्या गेस्ट हाऊसमधला जो खानसामा होता तो बाहेर आला आणि तो म्हणला, ताई मुंडे साहेब आम्हाला खूप जीव लावायचे, मुस्लिम बांधव होते. जात, धर्म, भाषा, लिंग याच्या पलीकडे जाऊन काम करण्याचे संस्कार आमच्यावर आहेत. मी या जिल्ह्याला पालकमंत्री असताना मला माहित नाही कुणाला फंड मिळेल, कुणाला नाही मिळेल, कुणाला एखादं काम मिळेल नाही मिळेल, मी नाही सांगू शकत. पण माझ्याकडून कधीही सापत्न पदाची वागणूक कधीही कुणालाही मिळणार नाही. हे या जिल्ह्याचं काम करताना मी तुम्हा सर्वांना वचन देते. आता निवडणुका येणार आहेत, तुमच्या महानगरपालिका झाली तुमची, आता महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका येणार आहेत. त्यामुळे आपल्याला भाजपच्या कार्यालयात येण्याचं कारण काय, तर आपण सदस्य नोंदणी अभियान केलेलं आहे. माझे 1000 झाले, संतोष दानवेंचे 1000 झाले, आता 14 लोकांचे 1000 सदस्य झाले. एका महिलेने 1000 सदस्य केले, एका जोडप्याने 1000 सदस्य केले. 1000 सदस्य, आता हे तुमचं डिग्री आहे, डिग्री. 1000 सदस्य ज्यांनी केले त्याला काहीतरी मिळेलच त्याची गॅरंटी नाही, पण ज्याला मिळायची शक्यता आहे त्याचे जर 1000 सदस्य नाही झाले असतील तर त्याला नक्की नाही मिळणार, ही आता गॅरंटी. का? कारण पक्षासाठी करायची वेळ नाही. पक्षाने आपल्याला पद दिलं, पक्षाने आपल्याला कोणत्या कोणत्या उपाध्या दिल्या, कोणाला आमदार, कोणाला खासदार, कोणाला मंत्री, कोणाला नगरसेवक केलं. त्या पक्षाचा जगामध्ये सगळ्यात जास्त सदस्य नोंदणी करायचा आदेश जर नरेंद्र मोदीजींचा येतो तर तो आदेश आपण फत्तेच करून दाखवला पाहिजे. ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी तर माझ्या जिल्ह्यामध्ये सांगितलं सगळ्यांना, 1000 हे तुमचं डिग्री घेऊन यायचं. 1000 म्हणल्यावर मग मला मला नगरसेवक उभं राहायचंय, मला ग्रामपंचायतला उभं राहायचंय. आणि ज्याला 1000 माणसं नाही जमत त्याचं काय करायचं मग? त्यामुळे 1000 प्रत्येकाने सदस्य नोंदणी करायची. घाबरू नका, 500 केली म्हणून काही कोणी तुम्हाला तडीपार करणार नाही, पण आपला 1000 करा. 1000 केल्यावर तुमची पत वाढेल की अरे मला 1000 माणसं ऐकले माझे. त्यामुळे त्यासाठी या कार्यालयात येण्याचं औचित्य, कारण तिथे DPCच्या मीटिंगमध्ये मी पक्षाचं बोलू शकत नाही, ते माझं मंत्र्याचं काम आहे. इथे मी आले ते मंत्री म्हणून आले, मी भाजपची एक कार्यकर्ता आणि भाजपची सदस्य म्हणून आले.
आणि म्हणून भाजप काही कोणीही बोललं गेल्या काही दिवसात, पण भाजप हे आमच्या संस्कारात दौडतं, ते आमच्या रक्तारक्तात दौडतं. गोपीनाथ मुंडे साहेब जिथे विश्राम करत आहेत ते एक भव्य कमळ आहे आणि त्या कमळाच्या कुशीत मुंडे साहेबांची समाधी आहे. ज्यांचं आयुष्य खर्ची घातलं कमळाला वाढवण्यासाठी, भाजपची सेवा करण्यासाठी, त्या भाजपची सदस्य नोंदणी आपण विक्रमी करायची आहे. आता या जिल्ह्यामध्ये सगळे कर्तबगार आहेत. स्वतः दानवे पाटील साहेब 10 वर्ष केंद्रीय मंत्री राहिले, प्रदेशाचे अध्यक्ष राहिले. आता मी सगळे माझ्यावरच होते, लोणीकर साहेब होते मला वाटतं पालकमंत्री, आणि आता आपली युती झाली आहे. जगावेगळा थोडा अनुभव आहे. आता राष्ट्रवादी पण आपली युती आहे, शिवसेना तर आपली जुनी युतीच आहे. पण माझं पहिलं स्वागत राष्ट्रवादीच्या कार्यालयात, आता शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षाकडे जायचं म्हणजे आता चांगलं वाटायला असं जरा जास्तीत जास्त लोक सोबत आहे. आधी नवीन जरा वेगळं वाटत होतं, पण आता सवय झाली. असं असतं नवीन नवीन आपल्याला सासरी गेल्यावर कसं वाटतं, हे आमच्याकडे असं करत नाही, आमच्याकडे ह्याच्यात हे टाकतात असं वाटतं ना बायकांच्या ह्याच्यात. तर नंतर चव तिकडचीच आपली होऊन जाते. आपण आईला येऊन सांगतो ना अगं आमच्याकडे असं करत नाही, आपलं आमच्याकडे कधी बदलायला लागतं आपल्याला कळत नाही. तसं आता हे एंट्रीचं झालेलं आहे. ठीक आहे, आतून तुमचं किती प्रेम आहे काय नाही मला हळूहळू कळेल, पण जेवढं शक्य आहे तेवढं आपण सगळं मिळून चांगले काम करू, म्हणजे आपल्याला परत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत विजय मिळवता येईल. तुम्हा सर्वांचे आभार. एकच विनंती आहे, पुणे जिल्ह्यात मी परत परत यावं लागेल मला, आज हात जोडून विनंती आहे, कृपा करून मला भेटायला येताना सत्काराचं काही आणू नका, काही त्रास घेऊ नका. आज तुम्ही देशपांडे ताईंनी मला मागी गणेश महोत्सव असल्यामुळे गणपतीची मूर्ती आणि मोठी पेटी आणली, म्हणे माहेरची, ती मी स्वीकारते. Thank you. मराठवाड्याचीच आहे ती, स्वीकारते. पण तुम्ही सर्वजण सत्काराचं काही आणू नका. तुम्ही नुसतं जिथे आहेत तिथून असं बघा, किती गोड हसायला. हा काय नाव बेटा तुझं? करता तुम्ही तुमच्या पुढचा छोटा पोरगा, म्हणजे तुम्हाला कसं मी असं बोलतो, काय नाव? माधव लोक मोहिते. अरे वा, पैलवान आहेस का?
त्याने एकट्याने 250 केले.
अरे बापरे, आता 500 करा. अरे किती गोड हसायला ते माझं मन असं एकदम मस्त चेहरा. तिकडे ते एकदम वयस्कर आजोबा दिसत आहेत, ते पण मन प्रेमाने हसतात. आता मला सांगा, तुम्ही कशाचे स्वर्गातून फुलं आणले तरी त्याची किंमत तुमच्या स्माईल आहे काय? हे तुम्ही जे हसताय माझ्याकडे बघून, जे तुमच्या चेहऱ्यावर स्मित हसते, जे कौतुक आहे, जे प्रेम आहे, त्यांच्या एवढा मोठा कशाचा सत्कार आहे? कुठं वेळ घालवतात ते हार घालायचे, ते बुके अर्धे माझ्या डोळ्यात जातात, रोज माझ्या डोळ्यात ड्रॉप्स टाकावं लागतात, माझ्या हातात रोज खरचटलेलं असतं, रक्त निघतं, तारा दिसतात. ते मर्डर वेपन आहे हे काय बुके आहे का? कोण बनवतं रे असे बुके? आता हे तर काय काम आहे बुके? हे नेमकं माझ्या डोळ्यात जातं. आणि ते एक बेताचे लाभ भयानक बुके असतात. काही बुके बिके आणू नका, हार तुझ्यावर खर्चू नका, फक्त प्रेमाने आता बघा कशा हसताय, स्माईल देताय, तसं स्माईल द्या. नमस्कार दोन हात जोडून करा. योगासन पण होतं त्याच्यामध्ये, ॲक्युप्रेशर होतं, सगळं होतं. नमस्कार करा. काय ताई बरे आहेत ना, मी अमुक अमुक. आता तुम्ही लोक तुमची ओळखच करून देत नाही, मलाच बोलत बसता, आम्ही साहेबांना अमुक केलं तर आम्ही तमुक केलं, आणि तुमचं नाव सांगा मला. 2-4 वेळा नाव सांगितलं लक्षात येईल नाही, एवढ्या गर्दीत कसं नाव लक्षात ठेवू मी? तर नमस्कार करा, छान स्मित हास्य द्या, फंड नाही मिळाला तरी हास्य द्या. माझ्या डोक्यावर तीच तलवार आहे सध्या. तर स्मित हास्य द्या, छान बोला, काय अडीअडचणी सांगा, दोन शब्द बोला. हे काय सेल्फी वीर आहेत तुम्ही, यांच्या खिशात त्या वेपन येते, वेपन काढते खिशात हात घातले घाबरते मी तर. कारण सेल्फीच्या नादात म्हाताऱ्या माणसाला तुडवते, बायांना धक्का लागतो. सेल्फी काढू नका. 5 वर्ष यायचं मला जर पक्षाने आदेश दिला तर, नाही तर काय मला माहिती. तर जोपर्यंत येते हळूहळू टप्प्याटप्प्याने फोटो होतीलच ना. पण काही लोकांचे दर ट्रिपमध्ये फोटो होते आणि काही लोकांचे कधीच फोटो नाही. त्यामुळे सत्कार काढू नका. निवेदन द्यायचं आहे, कामाचं बोलायचंय, बोला, दोन शब्द बोला, फोटो होत राहील. मी कुठे जात नाही, तुम्ही कुठे जात नाही. फोटोसाठी धक्काबुक्की करायचा, वाकडा असं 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 करून फोटो घ्यायचा. माझं अर्ध तोंड, त्याचा तोंडच नाही, कानच यायला लागले. आणि पुन्हा परत पुढे जायचं. आताही माझा फोटो चांगला आला. माझा वाढदिवस मी कधी साजरा करत नाही, पण बाबा वारल्यानंतर 3-4 वर्ष मी सत्कार घेतले नाही. मग खूप आग्रह म्हणून रॉयल स्टोनला मंत्री असताना मला वाढदिवसाला मी भेटायचं ठरवलं. एका पोराने 17 वेळा फोटो काढला. अशी रांग लागली होती, तो परत परत यायचा. मी मोजायले होते, म्हणजे तू 17 वेळा फोटो काढलाय, परत काढलाय, माझा फोटो चांगला येणार नाही. मी त्याला म्हणलं, बेटा तुझा फोटो कधीच चांगला येणार नाही, फोटो माझाच चांगला येणार नाही, त्यामुळे तू असाच दिसणार आहेस फोटो, त्यामुळे तू 18 वेळा फोटो काढून तू काही शाहरुख खान दिसणार नाहीस. त्यामुळे अशी गमती गमतीचे अनुभव असतात. तर थोडं शांतपणे अत्यंत वेळ देऊन मी राहील. माझे शासकीय बैठका करेन, मी 1 तासभर कार्यकर्त्यांना भेटायला वेगळा वेळ देईन. वाटलं तर मी असा दौरा जाहीर केली का फक्त महिलांचा एक वेगळा अर्धा तास देईन.
वाटलं तर कार्यकर्त्यांना इथे भेटेन, भाजपच्या इथे भेटीन, गेस्ट हाऊसला इतर पक्षाच्या भेटीन. महिलांना अर्धा तास वेगळा देईन की ह्या अर्धा तासात 4 ते 4:30 महिलांनीच यावं, नाही तर तुडवलं जात नाही या गर्दीत, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपण काम करू, संयमाने काम करू. नेत्याचं काम आहे ना फक्त नेतेगिरी करणं नाही, कार्यकर्त्यांवर संस्कार करणं. ज्या कार्यकर्त्यांना 10 वर्षापूर्वी मी रागवत होते, हे करू नका ते करू नका, ते माझ्या पाया पडायला येतात. धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला घडवलं, तुम्ही आम्हाला जे करू नका म्हणलात ते आम्ही नाही केलं म्हणून आम्ही आज तुमच्या शेजारी बसलोय, आम्ही तुमच्याबरोबर काम करू. कारण माझा कार्यकर्ता हा माझा कार्यकर्ता नाही. मी जरी वयाने लहान असेल काही लोकांपेक्षा, काही लोक माझ्या मुलाच्या वयाचे असतील, ते माझा मुलगा आता 23वा चालू होईल त्याला मे मध्ये, तर तरी मला मातृत्वाच्या भूमिकेने मी बघते माझ्या पक्षाच्या प्रत्येक माणसाकडे. तर त्या वयाच्या मुलांना वळण लावणं, घडवणं हे सुद्धा काम आहे ना आपलं. नाही बेटा जा जा, तू तंबाखू खा, तू सिगरेट पी, तू दारू पी, असं नाही. माझ्या कार्यकर्त्यांना धाक आहे, माझ्यासमोर पुडी तोंडात धरून येत नाही, माझ्यासमोर घाण करत नाही, कचरा करत नाही, मला बुके दिला तर प्लास्टिक उचलून टाकतात. मी पर्यावरण मंत्री आहे. अजून एक विनंती आहे, फटाके लावू नका, मी येणार आहे, फटाके लावू नका. मी पर्यावरण मंत्री आहे, माझ्या येण्याने प्रदूषण होईल तर कसं चालेल? तर फटाके फोडू नका आणि सत्काराचं साहित्य आणू नका. गोड चेहरा घेऊन गोड हसा, गोड दोन शब्द बोला. अहो जेवण आपलं बकरं कापलं तरी किंवा एवढं बाकी भांडं गुलाबजामुन खाल्ले तरी मांस चढत नाही, पण तुम्ही गोड बोललं मुठभर मांस चढत. आणि मला कोण गोड बोलणार बरं तुमच्याशिवाय? आहे का माझा बाप माझ्या डोक्यावर हात फिरवायला? तुम्हालाच मला माया करायची, तुम्हालाच मला चांगलं वागायचंय, गोड बोलायचंय, कौतुक करायचंय, ठीक आहे? तर आपण हे सगळे आचारसंहिता पाळू, आपण भरपूर पक्षाचं काम वाढवू, चांगलं काम करू. मी काही एकदम 100% बरोबर काम करायची इच्छा माझी आहे, पण होणार नाही कधी. समजा मी संतोषकडे बघून हसले तर खरात साहेब म्हणतील आमच्याकडे बघितलंच नाही, खरात साहेबांकडे बघून हसले तर पुन्हा दुसरे डांगरे साहेब म्हणतील आमच्याकडे बघितलं नाही, आता म्हणतील मला दूरच बसता मी लांबच बसवलं खुर्चीवर. हे होणारच आहे, हे राजकारणाचा भाग आहे. कुणाला काही दुखलं खुपलं तर कानात सांगा, भोंगा लावून सांगू नका, तर त्याला रिव्हर्स गिअर नाही पुन्हा. कारण मला भोंगा लावून अवमान केल्यावर मग मी बघतच नाही तिकडे पुन्हा. तर तुम्हाला काही दुखलं खुपलं, माझंही चुकलं, ताई तुम्ही हे नाही करायला पाहिजे, तुम्ही माफी मागेल, मी लहान नाही समजणार, पण बोला माझ्याशी, बाहेर बोलण्यापेक्षा माझ्याशी बोला, इतकं करा, बाकी काही नाही. अजून मी काय करायचं ते तुम्ही सांगत चला मला वेळोवेळी. माझ्या गुणांमध्ये जास्तीत जास्त भर पडेल, तुम्हाला वाईट वाटणार नाही असं काम करण्याचा प्रयत्न करेल. चला असाच आशीर्वाद ठेवा. आणि मला विमान पण पकडायचं, त्यामुळे थोडं हळूहळू हळू जाऊ द्या.